नमस्कार मित्रांनो, लग्नानंतर होईलच प्रेम मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत. नंदिनी जीवाला थेटच प्रश्न करते की जे तुम्ही छातीवरती टॅटू गोंदवलेलं आहे ते तर एका मुलीचं आहे, कारण घरामध्ये आई बाबा तुमचं किंवा पार्थ यांचं कोणाचंही नाव क वरून सुरू होत नाही, मग नक्की हे त्याच मुलीचं नाव आहे का जिच्यावरती तुमचं प्रेम होतं? त्यावरती जीवा आता गोंधळतो, पण त्याला आता उत्तर देण्याशिवाय पर्यायही नसतो. तो हे मान्य करतो की हो, हे त्याच मुलीचं नाव आहे जिच्यावर मी एकतर्फी प्रेम करत होतो. आता मात्र नंदिनी खोदून खोदून जीवाला प्रश्न विचारू लागते. खरं तर माझ्या एका मैत्रिणीच्या हातावरती सुद्धा टॅटू होता, तो तिच्या नवऱ्याचा होता. टॅटू ह्या आठवणी नाही तर भावनिक गुंतवणूक असते असं तिने मला सांगितलेलं होतं, कारण आपण क्षणमात्रही त्या व्यक्तीला विसरत नसतोच आणि त्याचीच आठवण करून देण्याकरताच आपण टॅटू गोंधवतो. मला खरंच सांगा, तुम्ही त्या मुलीचा टॅटू तुमच्या छातीवर कोरलेला आहे, हे खरंच एकतर्फी प्रेम होतं की तुमच्या दोघांचंही एकमेकांवर प्रेम होतं? तुम्ही माझ्याशी खोटं तर नाही ना बोलत? या प्रश्नावर जीवा निरुत्तर होतो आणि म्हणतो, नाही, माझं फक्त एकतर्फी प्रेम होतं, तिचं लग्न झालं आणि मग काय, मी सुद्धा लग्न केलं, असं म्हणत तो विषय टाळतो. इकडे काव्या कॉफी तयार करून जीवाच्या खोलीमध्ये घेऊन जाणारच असते. वसू आत्या तिला टोकते आणि म्हणते, गडबड गोंधळीत अगोदर त्रास द्यायचा आणि नंतर मग त्या व्यक्तीसाठी कॉफी घेऊन जायची, त्याची काही एक गरज नाही. पण पार्थ तिथेही विषय सावरतो, काव्याची बाजू घेतो. तो म्हणू लागतो की खरंच काव्याने चुकून ही गोष्ट केलेली आहे, तिने काही मुद्दामून केलेले नाही आहे. पण इकडे नंदिनीला प्रश्न पडलेला असतो त्या टॅटूविषयी. ती जीवाला वारंवार हेच विचारत असते की खरं खरं सांगा, तुम्ही माझ्यापासून कोणती गोष्ट लपवत तर नाही आहे ना? त्यावरती जीवा आता वैतागतो आणि नंदिनीला म्हणतो, तुम्हाला म्हणायचं तरी काय, हा दुसऱ्या मुलीचा टॅटू आहे. तर नंदिनी म्हणते की ही तीच मुलगी आहे का ज्याच्या मी तुमच्या दोघांचे हात बघितलेले होते, तो स्टॅच्यू हा त्याच मुलीच्या हाताचं होता का? त्यावरती जीवा म्हणतो की हो, तुम्हाला काय वाटते, ती मुलगी वेगळी ही मुलगी वेगळी, मी काय लग्ना अगोदर मुलींना फिरवत होतो का? नंदिनी म्हणते, मला तसं काही एक म्हणायचं नव्हतं, मी तुम्हाला अगोदरही म्हटलेलं आहे की तुमच्या मनामध्ये जर कोणती गोष्ट सलत असेल तर तुम्ही मला नक्की सांगा, मी ऐकून घ्यायला तयार आहे, तुम्ही माझ्यापासून कोणताही विश्वासघात करू नका. नंदिनी जीवाला सांगत असते. जीवा सांगतो की मी को काही एक लपवत नाहीये, ही तीच मुलगी आहे आणि माझं एकतर्फीच प्रेम होतं. तेव्हा नंदिनी म्हणते, खरंच हे एकतर्फी प्रेम होतं का? कोणी एकतर्फी प्रेमासाठी इतक्या लेवलपर्यंत जाऊ शकतं का? आता मात्र जीवा फसलेला असतो, पण तो उत्तर द्यायचं टाळतो आणि तेथून निघून जातो. इकडे काव्या कॉफी स्वयंपाक खोलीमध्ये ठेवून येते, तर पार्थ काव्याच्या कॉफीची स्तुती करू लागतो. खरंच काव्या, कॉफी खूप छान झाली आहे.
त्यावरती घरातील सगळेजण काव्याच्या कॉफीची स्तुती करत असतात, पण वसुआत्या मोडता घालतातच आणि म्हणू लागतात, हे तर एक वेगळंच समीकरण आहे. तिला जबरदस्ती कॉफी बनवायला सांगितलेली होती, पण बाबा विषयाची सारवासारव करतात आणि काव्याच्या कॉफीची स्तुती करतात. आता सगळ्यांना झोप आलेल्या आहेत, सगळ्यांनी आपापल्या खोलीमध्ये जा असे म्हणत सगळेजण आपापल्या खोलीत जातात. पार्थ मात्र भलताच खुश असतो, कारण आज पहिल्यांदा काव्याने त्याच्यासाठी कॉफी बनवलेली असते. इकडे नंदिनी पूर्णपणे हललेली असते. खरंच त्या मुलीचं यांच्यावर प्रेम नसेल का? आणि जर असेल तर या दोघांचं का बरं लग्न झालं नाही? श्रीमंती, पैसा अडका, नोकरी, रंग, रूप सगळं तर आहे जीवामध्ये, मग यांचं लग्न का बरं झालं नसेल याचा विचार नंदिनी करू लागते. ती लग्नाचा फोटो हातात घेते आणि ती याच विचारात असते, जीवाचं जर त्या मुलीवर इतकं प्रेम होतं तर मग त्या मुलीने यांना का बरं निकार दिला? कोण असेल बरं ही मुलगी आणि यांनी माझ्याशी का बरं लग्न केलं? त्यांच्या मनाच्या विरुद्ध जाऊन माझ्याशी हा लग्नाचा घाट का बरं घातला? आता या सगळ्या प्रश्नांनी नंदिनी भेडसावून गेलेली असते. तिला खूप त्रासही होत असतो, शिवाय ती या गोष्टीचाच विचारही करत असते. इकडे जीवासुद्धा नंदिनीने विचारलेल्या प्रश्नांचाच विचार करत असताना तो बाहेर कुठेतरी जात असतो. जाता जाता त्याला काव्या दिसते. काव्या त्याची माफीही मागते, खरंच माझ्यामुळे तुला कॉफी अंगावर सांडले आणि भाजलेला आहे, माझ्या खोलीमध्ये क्रीम आहे, मी तुला आणून देते असे म्हणता जीवा म्हणतो, तुमची खोली? आता ही गोष्टही त्याला खटकलेली असते. काव्या म्हणते, जीवा उगाचच मला शब्दात पकडू नको, तुला त्रास होत असेल, वेदना होत असतील, मी तुला मलम आणून देते, प्लीज तू ते लावून घे. पण जीवा वैतागतो आणि म्हणतो, अगोदर त्रास द्यायचा आणि नंतर मलम करायचे, नकोय मला तुझी कोणतीही गोष्ट नकोय मला, तुला समजतंय का? आता मात्र जीवाला खूप त्रास होतच असतो आणि ही गोष्ट काव्यालाही समजत असते. काव्या त्याला समजावते, जीवा तू चुकीचा गैरसमज करून घेतोयस, तुला त्रास होतोय आणि हे मला दिसते. पण जीवा तिच्यावर खूप वैतागतो, अगोदर तूच त्रास दिलायस आणि आता मलमही तूच करतेस, नकोय मला असं म्हणत तो निघून जातो. पार्थ भरताच खुश असतो. तो खोलीमध्ये जमिनीवरती काव्याचा बिछाना लावत असतो. आता खरंच गादीसारखं वाटतंय, काव्यांना त्रास होणार नाही, त्यांची पाठ धरणार नाही, त्यामुळे तो इतका खुश असतो की त्या कदाचित माझे आभारही मानतील या विचारातच असताना काव्या येते आणि त्याच्यावर वैतागते, तुम्ही हे सर्व का करत आहात? तुम्ही माझ्या प्रायव्हेट लाईफमध्ये का इंटरफेअर करत आहात? मला हे सगळं नकोय, तुम्हाला कळतंय का? त्यावरती पार्थ म्हणतात, हे बघा काव्या, मी हे सगळं तुमच्यासाठीच तर करत होतो, पण तुम्हाला कशाचा त्रास नेमका होतो हेच मला कळत नाहीये. का इतकं वैतागताय आणि का इतकं चिडचिड करताय? त्यावरती काव्या म्हणते, हे सगळं मी तुम्हाला करायला सांगितलं होतं का? नाही ना, मग कशाला जबरदस्ती हे सगळं करताय? उगाचच मला या गोष्टीचा त्रास होतोय आणि मला कोणत्या गोष्टीचा त्रास होतोय हे जर तुम्हाला कळालं ना तर तुमच्या पायाखालची जमीनच सरकेल. आता काव्य आणि पार्थ या दोघांमध्ये चांगलंच भांडण रंगाला आलेलं असतं. बाहेरूनच रम्या जात असते, तिच्या कानावर शब्द पडतात आणि ती लगेचच त्यांच्या खोलीच्या बाहेर कान लावून हे सगळं ऐकायला सुरुवात करते.
काव्या पार्थला सांगत असते की हे बघा, माझा त्रास तुम्ही समजूच शकत नाहीये. आता मात्र नं पार्थही काव्याला विचारतो की सांगा ना मग तुमच्या मनात काय सल आहे ती. आल्या दिवसापासून मी तुम्हाला बघतोय पण तुम्ही कोणतीही गोष्ट मनातली सांगतच नाही आहात. तुम्ही मला सांगा तर तुमचं मनही हलकं होईल आणि मी यावर काहीतरी मदतही करू शकेल. इकडे रम्या या सर्व गोष्टीचा आनंद घेत असते, पण मालिनीच्या ही गोष्ट लक्षात येते. तिचा हात पकडून तिला खेचत असते, तिथून बाहेर ओढत आणते आणि म्हणते, रम्या हे सर्व तू काय करत होते? आता रम्या सारवासारव करतच असते, म्हणत असते की मला पार्थला एका मीटिंगची टायमिंग पोस्टपोन करायचं होतं, मी फोन केला पण लागला नाही, मेसेजही केला त्यांनी वाचला नाही, मग म्हटलं प्रत्यक्ष जाऊन भेटावं म्हणून मी तिथे गेले, पण त्यांच्या भांडणाचा आवाज ऐकून मी बाहेर थांबले, त्यांचं भांडण कधी मिटेल हे ऐकण्याकरता. मालिनीला सगळं कळलेलं असतं. ती रम्याला म्हणते, तू मागची गोष्ट विसरली असं वाटतं, मी तुला अगोदरच सांगितलंय, पुन्हा जर असं काही वागशील तर तुझा कपाट आणि तू दोघींनाही घराबाहेर फेकून दे. आता रम्या सारवासारव करते, मामी तुझा गैरसमज झाला असं काहीच नाहीये ग. मालिनी म्हणते, खूप बोलतीयस आता, जा तुझ्या खोलीमध्ये जा आणि काय कामाच्या गोष्टी करायच्या आहेत ते सकाळी कर. रम्या निघून गेल्यानंतर मालिनी रागातच रम्याकडे पाहत असते. आता मात्र पार्थचीही हद्द संपलेली असते, त्याचीही सहनशीलता संपलेली असते. तो काव्याला म्हणतो, अहो काव्या नेमका तुमचा प्रॉब्लेम तरी काय आहे? अहो घरातील सगळेजण तुमचं कौतुक करतायत, त्या दिवशी तुम्ही श्रीखंड चांगलं केलं, सगळ्यांनी कौतुक केलं, आज तुम्ही कॉफी चांगली केली, त्याचंही सर्वांनी कौतुक केलं, रम्या आणि वसुआत्या सोडलं तर घरातले सगळेजण तुमचं कौतुक करत असतात, तुम्हाला सांभाळून घेत असतात, पण तुमचे एक आहे की चिडचिड काही संपतच नाहीये. त्यावरती काव्या अजून वैतागते आणि पार्थला म्हणू लागते, काय फायदा झाला तुम्ही सगळे जर माझं कौतुक करता, हे काय मी तुम्हाला करायला सांगितलेलं आहे नाही ना, मग कशाला म्हणजे करायचं आणि ते बोलूनही दाखवायचं. पार्थ अजून वैतागतो आणि अहो म्हणतो, अहो तुम्हाला नेमकं कशाचं कौतुक करणार आहे हेच मला कळत नाही. अहो मी रोज तुमची कॉलेजला जाण्यासाठी बाहेर वाट पाहत असतो, त्याचं कौतुक नाही, आज मी तुमचा बिछाना लावून दिला त्याचंही कौतुक नाहीये. त्या अजून वैतागते आणि म्हणते, वाह अगोदर सर्व करायचं आणि ते बोलूनही दाखवायचं, अहो बोलूनच दाखवायचं होतं तर मग करायचं कशाला, असं म्हणते आणि रागातच ती तिच्या बिछाना घेऊन बाहेर झोपायला जाते. पार्थला फार वाईट वाटतं. इकडे नंदिनी ही जीवाला सतत फोन ट्राय करत असते. मी त्यांना त्यांच्या मैत्रिणीविषयी विचारलं, त्यांनी छातीवर गोंधले याच्याविषयी विचारलं, त्या टॅटूविषयी विचारलं, म्हणून त्यांना राग तर आला नसेल ना, ते पुन्हा ड्रिंक तर करायला गेले नसतील ना, याचाच नंदिनी विचार करत असते. खूप रात्र झाल्यावर जीवा परत घरी येतो. बाहेर पाहतो तर काव्या सोफ्यावर झोपलेली असते. ती खूप तळमळत असते, तिला थंडी वाजत असते, ती काकडत असते आणि जीवाला ती अवस्था पाहवत नसते. इकडे पार्थचीही तशीच काहीशी अवस्था असते. बेडवर त्याला झोप लागत नसते, त्याला काव्याची आठवण येत असते. काव्या कशा बाहेर झोपल्या असतील याचा त्याला त्रास होत असतो. जीवा तिच्या अंगावर बिछाना टाकायला जाणारच, तेवढ्यातच त्याला फोन येतो.
चकाचक करणारी बाई म्हणजेच त्याची बायको. नंदिनीने त्याला कॉल केलेला असतो. दुसऱ्या क्षणी जीवा थांबतो. तो तिच्या अंगावर बिछाना टाकत नाही. तो एकीकडे काव्याला पाहत असतो, दुसरीकडे नंदिनीकडे पाहत असतो. नंदिनी वारंवार जीवाला फोन लावत असते. जीवा, काव्या, नंदिनी आणि पार्थ चौघांचीही अशीच काहीशी एकसारखी अवस्था असते. इकडे नंदिनीला जीवाची काळजी वाटत असते. पुन्हा ड्रिंक तर करणार नाहीत ना, याचा ती विचार करत असते. तर इकडे काव्याला झोप लागत नसते. पार्थ काव्याचा विचार करत असतो तर जीवाची द्विधा मनस्थिती झालेली असते. सगळेजण एकाच विचारात असतात. रात्र सरते. दुसऱ्या दिवशी सकाळी नंदिनी स्वयंपाक खोलीमध्ये पीठ मळत असताना तिचं लक्ष काही नसतं. ती पिठावरती क नावाचाच विचार करत असते. कोण असेल बरं ती मुलगी? तेवढ्यात मालिनी तेथे येते आणि नंदिनीला प्रश्न करते, क नावावरून कोणत्या बरं मुलींची नावं तयार होतील? आता ह्या प्रश्नाने नंदिनीला प्रश्नच पडतो, आईंना सुद्धा सगळं काही माहीत असेल का? आणि ती थेटच प्रश्न मालिनीला विचारते, आई तुम्हाला सुद्धा माहीत आहे का ही गोष्ट? त्यावर मालिनी म्हणते, अगं मला रात्रीच माहिती पडलं. आता मात्र नंदिनीला एकदमच भीती वाटू लागते. आता खरोखरच मालिनीला जीवाच्या प्रेमाविषयी माहिती पडलंय की नंदी मालिनी दुसरी कोणती गोष्ट नंदिनीशी डिस्कस करत असणार आहे? पाहणे तितकेच रंजक ठरेल. तर उद्याच्या भागाच्या प्रोमोत आपल्याला असं दिसतं की इकडे रम्या काव्यावरती ओरडत असते आणि ही गोष्ट काव्याला अजिबातच आवडत नाही. काव्या कॉलेजला जाते आणि तिच्या मैत्रिणीशी आता यावेळेस जीवा नाही तर पार्थविषयी सतत बडबडत असते आणि हे ऐकून त्याची जाणीव तिची मैत्रीण तिला करून देते. आज तू नोटीस केलेस, आज तू जीवा नाही तर पार्थविषयी बोलत आहे आणि याचाच विचार काव्या करू लागते. तर ग्रीटिंग कार्ड नंदिनीच्या हाती लागतं. आता यावरती त्या क नावाच्या मुलीचं नाव असेल का याचा ती विचार करू. आता नंदिनी जीवाच्या अपरोक्ष ते ग्रीटिंग कार्ड उघडून त्या मुलीचं नाव पाहू शकेल का? त्यातच मालिनी ला देखील जीवाच्या प्रेमाविषयी माहिती समजेल का? पाहणे रंजक ठरेल. मालिकांचे अपडेट करता Swan Marathi यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.